राजकारण म्हणजे वेळप्रसंगी चाल बदलणारे युद्धक्षेत्र आणि या युद्धात एखादी चतुर चाल संपूर्ण रणांगणाचे चित्र बदलून टाकू शकते. उद्धव ठाकरे यांनी उत्तर महाराष्ट्रात, विशेषतः जळगाव जिल्ह्यात अशीच एक जबरदस्त चाल खेळली आहे. gulabrao patil यांच्यासारख्या सत्ताधारी नेत्याला रोखण्यासाठी त्यांनी त्यांच्याच जुन्या सहकाऱ्याला म्हणजे गुलाबराव वाघ यांना थेट उपनेतेपदी बढती दिली आहे. ही नियुक्ती फक्त पुरस्कार म्हणून नाही, तर निवडणुकींच्या तोंडावर केलेली ही नियुक्ती म्हणजे एक सुस्पष्ट राजकीय रणनीती आहे, जी शिंदे गटाला उत्तर महाराष्ट्रात अडचणीत आणू शकते. नमस्कार, मी दिव्यांग, तुम्ही पाहताय satte pe satta, म्हणजे थोडक्यात पण महत्त्वाचं. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचे पडघम वाजू लागले आहेत. या पार्श्वभूमीवर सर्वच पक्ष आपली संघटना मजबूत करण्याच्या प्रयत्नात आहे. उद्धव ठाकरे यांनी आपल्या shivsena ठाकरे गटातील 4 नेत्यांची उपनेतेपदी नियुक्ती करत एक महत्त्वाची घडामोड घडवली. यामध्ये जळगाव जिल्ह्याचे shivsena ठाकरे गटाचे जिल्हा संपर्क प्रमुख गुलाबराव वाघ यांना उपनेतेपदी नेमणूक देण्यात आली आहे. हे फक्त नावापुरते नेमणूक पत्र नाही, तर जळगावात शिंदे गटाच्या मंत्री gulabrao patil यांना थेट टक्कर देण्यासाठीच gulabrao patil आणि गुलाबराव वाघ यांचे एकेकाळी निकटवर्तीय नातं होतं. मात्र फूट पडल्यानंतर वाघ ठाकरेंच्या बाजूने खंबीरपणे उभे राहिले आणि पाटील शिंदे गटात गेले. एरंडोल तालुक्याच्या राजकारणात दोघांनी एकत्र काम केलं होतं. ही दोघांची जोडी अनेक वर्ष पक्षाचे काम एकत्र करत होती. पण 2022 मध्ये eknath shinde यांनी बंड पुकारल्यावर पाटील शिंदे गटात गेले आणि वाघ यांनी ठाकरे गटाची निष्ठा सोडली नाही. हा निर्णय त्यांच्या राजकीय भवितव्यावर मोठा परिणाम करणार हे ठरलेलंच होतं. 1984 मध्ये विद्यार्थी सेनेच्या माध्यमातून वाघ यांची शिवसेनेत एंट्री झाली. त्यानंतर त्यांनी धरणगाव शहर प्रमुख, तालुका प्रमुख, उपजिल्हा प्रमुख, जिल्हा प्रमुख अशी अनेक पदं गाठली. तब्बल 20 वर्ष त्यांनी जिल्हा प्रमुख म्हणून कार्य केलं. अलीकडील 3 वर्षांपासून ते जिल्ह्याचे सहसंपर्क प्रमुख होते. म्हणजे वाघ यांचा पक्षातील प्रवास हा निष्ठेचा, सातत्याचा आणि संयमाचा आहे. त्यांनी कोणतीही मोठी उडी न मारता सतत पक्षाच्या सेवा केली. उपनेतेपदासोबतच वाघ यांना रावेर लोकसभा मतदारसंघ आणि नंदुरबार जिल्ह्याच्या संपर्क प्रमुख पदाची जबाबदारी देण्यात आली आहे. याचा अर्थ केवळ जिल्हा नाही, तर आसपासच्या भागातही ठाकरे गट त्यांना एक सशक्त चेहरा म्हणून उभं करत आहे. हे पद केवळ सन्मानाचं नाही, तर रणनीतीने त्यांना अधिक जबाबदारी देण्याचा इशारा आहे. शिंदे गटाचे मंत्री gulabrao patil हे जळगाव ग्रामीण मतदारसंघाचे प्रतिनिधित्व करतात. विधानसभा निवडणुकीच्या आधी गुलाबराव वाघ यांनी पाटलांविरोधात उभं राहण्याची तयारी दाखवली होती. मात्र महाविकास आघाडीच्या वाटाघाटीत ही जागा राष्ट्रवादीकडे गेल्यामुळे त्यांना उमेदवारी मिळाली नाही. तरीसुद्धा वाघ यांनी नाराजी न दाखवता आघाडीचे काम प्रामाणिकपणे केलं. अगदी जाहीर सभांमध्येही त्यांनी पाटलांविरोधात परखड भाष्य करत आपल्या आक्रमक नेतृत्वाची चुणूक दाखवली. उत्तर महाराष्ट्रात विशेषतः जळगाव जिल्ह्यात ठाकरे गटाची संघटना तुलनेने कमकुवत मानली जात होती. मात्र आता गुलाबराव वाघ यांच्या नेतृत्वामुळे ही परिस्थिती बदलू शकते.
त्यांना जिल्ह्यातील अनुभव, कार्यकर्त्यांमध्ये असलेला प्रभाव आणि पाटलांविरोधात उभं राहण्याची तयारी या साऱ्यांचा फायदा उद्धव ठाकरे यांना मिळू शकतो. या निर्णयाचा सर्वात मोठा धक्का शिंदे गटाला जाणवणार हे निश्चित. gulabrao patil यांच्यासमोर आता एक जुना सहकारी पण सशक्त विरोधक उभा राहणार आहे. वाघ यांच्या नियुक्तीनंतर ठाकरे गटाकडे एक विश्वासार्ह, लोकप्रिय आणि अनुभवी चेहरा मिळाला आहे, जो ग्रामीण भागात आपली पकड वाढवू शकतो. शिंदे गटाला स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये चांगलेच घामगळी होऊ शकते. उद्धव ठाकरे यांची ही नियुक्ती म्हणजे फक्त पदवाढ नाही, ती एक स्पष्ट राजकीय हुकुमाची चाल आहे. एका गुलाबरावाला रोखण्यासाठी दुसरा गुलाबराव तयार केला आहे. राजकारणात भावनांपेक्षा रणनीतीला अधिक किंमत असते आणि यावेळी ठाकरे यांनी ती रणनीती अत्यंत चतुराईने वापरली आहे. गुलाबराव वाघ यांची उपनेतेपदी नियुक्ती ही jalgaon जिल्ह्यातील राजकारणात एक नवा वळण घेणारी ठरेल, यात शंका नाही. आगामी निवडणुकांमध्ये या दोन गुलाबरावांपैकी कोण बाजी मारतो हे पाहणं उत्सुकतेचं ठरेल. पण एक गोष्ट निश्चित, उत्तर महाराष्ट्रात राजकीय शक काटशाहाचं नाट्य आता अधिक रंगतदार होणार आहे. अशाच महत्त्वाच्या घडामोडींसाठी पाहत राहा satte pe satta, म्हणजेच थोडक्यात पण महत्त्वाचं. आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.